ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की महाराष्ट्र राज्य शासनाने छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत या पुरस्काराने सर्वात प्रथम स्वातंत्र्यवीर सावरकरांची कविता अनादी मी स्व अनंत मी हिला हा मान देण्याचे ठरवले आहे. खरं म्हणजे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की छत्रपती संभाजी महाराज हे किती प्रखर राष्ट्रभक्त होते आणि आम्हा सर्वांसाठी त्यांचं संपूर्ण व्यक्तित्व आणि कृतित्व किती प्रेरणास्पद आहे. त्यांच्या नावावर हा मान महाराष्ट्र शासनाने सुरू केला आहे. हे खरंच आम्हा सर्वांना स्फुरण आणण्यासारखी गोष्ट आहे. आणि या मानाला सर्वप्रथम स्वातंत्र्यवीर सावरकरांची कविता ही निवडली गेली आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी मर्सेलिसला जाऊन याची ही घोषणा केली, हे फारच आनंदाची गोष्ट आहे. आपण स्वातंत्र्यवीर सावरकरांचा आत्मार्पण दिवसही हा बघतो आहे आणि ह्या निमित्ताने ही घोषणा म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्वातंत्र्याच्या लढ्याला आपण सर्वांची ही मानवंदना असेल आणि आपण अत्यंत विनम्रतेने त्यांचं स्मरण करावं ही एक जाणीव आपल्याला महाराष्ट्र शासनाने करून दिलेली आहे. खरं म्हणजे आजच्या परिस्थितीत अशी प्रखर देशभक्तीपूर्ण व्यक्तिमत्वे आमच्यासमोर असतील तर आम्हाला सगळ्यांनाच ही प्रेरणा आहे भारताला पुढे नेण्यासाठी, भारताला जगाच्या सर्वोत्कृष्ट सर्वोच्च शिखरावर पोहोचवण्यासाठी. म्हणून महाराष्ट्र शासनाचेही आभार आणि छत्रपती संभाजी महाराजांना शतशत नमन आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांनाही शतशत नमन.